दुसरी बातमी येत आहे ती नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील गोठवली गावामध्ये दिवसाढवळ्या चोरीची घटना घडली आहे आणि गुन्हेगार कोपरखैरणे येथून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की गोठवली गावात दिवसाढवळ्या चोरीची घटना झाली होती. त्यामध्ये चोरट्याने कपाटातील एकूण 2,68,250 रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी रबाळे पोलिसांनी CCTV आणि तांत्रिक तपासाच्या आधारे सराईत गुन्हेगार नूर आलम शेख पश्चिम बंगाल येथून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला कोपरखैरणे येथून अटक केली आहे. रबाळे पोलिसांनी या दरम्यान आरोपीकडून सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने हस्तगत करत रबाळे परिसरातील 5 गुन्ह्यांची देखील उकल या दरम्यान करण्यात आली आहे. या दरम्यान माध्यमांशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक रबाळे पोलीस स्टेशन संजीव धुमाळ हे काय म्हणाले बघूयात.
पोलीस स्टेशनला किंवा त्या मालकाचं काय ॲग्रीमेंट वगैरे अशा काय प्रकार आहे तुमच्या निदर्शनात आला का?
नाही, हा तपासाचा भाग आहे. आता तपासामध्ये तो कोणत्या रूममध्ये राहत होता, त्याचा ॲग्रीमेंट कोणी केला होता, भाड्याने राहत होता का, त्याचा मूळ मालक कोण आहे, ते आता तपासाचा भाग आहे. आम्ही ते तपासामध्ये निष्पन्न करू या बाबी सगळ्या.
सर, आरोपीला किती दिवसाची पोलीस कस्टडी?
आता उद्यापर्यंत आहे तो पोलीस कस्टडीमध्ये. आम्ही त्याचं रिमांड मान्य न्यायालयाला रिक्वेस्ट करून एक्सटेंड करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे काही साथीदार आहे त्याच्यामध्ये, त्यांनासुद्धा आम्ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तपास करून त्यांनासुद्धा ताब्यात घेऊन आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
म्हणजे अजूनही एक आरोपी नाही असं तर त्याच्याबरोबर कोणी दुसरं होतं का?
हां, आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये त्याचा एक आरोपी डिस्क्लोज झालेला आहे, तर त्याचा शोध चालू आहे.